चला नमस्कार. कालच्या व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये आपण नफा तोट्यावरील उदाहरणे पाहिलेली आहेत. नफा तोट्यावरील विधा उदाहरणामध्ये आपण खरेदी, विक्री, नफा तोटा याबद्दल पूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण परिमिती व क्षेत्रफळ यावरील उदाहरणे पाहणार आहोत. तर पहा, आपण काही माणसं अडाणी असतात तरी परंतु ते व्यवहार्य उदाहरणे अगदी चटकन सोडवतात. उदाहरण घ्यायचं झालं तर गौंडी मिस्त्री लोक ते एखादी जर रूम बांधायची असेल तर त्या रूमसाठी किती विटा लागतात तर ते अडाणी असताना सुद्धा अचूक सांगतात. मग त्याच्या त्यांनी काही ते कुठलं ज्ञान घेतलेलं नसतं, पण त्यांना जे व्यवहारातलं अनुभवातलं ज्ञान त्यांनी मिळवलेलं असतं. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण परिमिती व क्षेत्रफळ हे नवोदयचं दहावं प्रकरण अभ्यासणार आहोत. तर पहा, आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दहा पॉईंट एक स्वाध्याय दहा पॉईंट एक हे अभ्यासणार आहोत. तर सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वच्या सर्व गणित तुम्ही नीट काळजीपूर्वक पहा. चला, पहिलं गणित आहे, सत्तर मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते आणि ऐंशी लांबी व पन्नास रुंदी मीटर पन्नास मीटर रुंदी असलेल्या काटकोन चौकोनाभोवती नुरी धावते. दोन फेऱ्यांमध्ये मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरात किती फरक असेल? तर पहा, सत्तर मीटर बाजू सत्तर मीटर बाजू असलेल्या म्हणजे तो चौरसाकृती आहे, तो जे क्रीडांगण आहे ते चौरसाकृती क्रीडांगण, त्याच्या भोवती कोण धावते? मिताली धावते. आणि पुढं काटकोन चौकोनाभोवती, काटकोन चौकोन म्हणजेच आयत, याच्या भोवती कोण धावते? नुरी धावते. त्याची लांबी रुंदी किती दिलेली पहा, ऐंशी मीटर लांब आणि पन्नास मीटर रुंद. अशा काटकोन चौकोनाभोवती कोण धावते? नुरी धावते. अशा दोन फेऱ्या केलेल्या आहेत पहा दोघींनी पण. तर त्या दोन फेरीमधील अंतर किती? तर हिनं मितालीनं दोन फेऱ्या केल्या म्हणजे आपल्याला बघा एक फेरी म्हणजे एक परिमिती. तर चौरस आहे, चौरस आहे म्हणून चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू म्हणजे सत्तर गुणिले चार बरोबर सात चौक अठ्ठावीस, दोनशे ऐंशी मीटर. ही झाली एक फेरी, परिमिती म्हणजे एक फेरी. आणि नुरीने बघा, नुरीने किती झालं? ऐंशी आणि पन्नास किती झालं? एकशे तीस, एकशे तीस आणि एकशे तीस दोनशे साठ. म्हणजे ह्याची जर परिमिती काढायची झाली तर दोन कंसात ऐंशी अधिक पन्नास म्हणजे किती झालं? दोन पन्नास गुणिले कंसामध्ये ऐंशी आणि पन्नास एकशे तीस म्हणजे दोनशे साठ मीटर. म्हणजे एका फेरीमध्ये नुरी एका फेरीमध्ये दोनशे मीटर अंतर काढते आणि मिताली दोनशे ऐंशी. आता दोन्ही दोन फेऱ्या करायच्या दोघीच्या, म्हणजे हिचे दोन फेऱ्या जर केल्या दोनशे ऐंशी गुणिले दोन शून्य आठ दोन छप्पन म्हणजे पाचशे साठ मीटर हे दोन फेऱ्यामधलं अंतर. आणि नोरीचं पहा, नोरीचं दोनशे साठ दोन फेऱ्या, एक फेरी म्हणजे परिमिती आणि दोन फेऱ्या काढायचं म्हणलं गुणिले दोन करायचं, सव्वीस दोन्ही बावन्न, पाचशे वीस मीटर. आता या दोघीच्या फेरीमधल्या अंतरातील फरक विचारलेला आहे, पाचशे साठ वजा पाचशे वीस बरोबर चाळीस मीटर अंतर त्या दोघीच्या फेरीमधील. पर्याय क्रमांक सी. भूखंडाच्या बाजूंची लांबी साठ मीटर आहे. या भूखंडाला ती तीन पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर रुपये पंचवीस दराने किती खर्च येईल? तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकही गणित सोडून देऊ नका. आणि जर कुणी सबस्क्राईब करायचं राहील तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला आपले व्हिडिओ शेअर करा. चला, एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूची लांबी, असा भूखंड आहे, जमिनीचा भाग भूखंड म्हणजे याची लांब बाजू आहे साठ मीटर. तर या भूखंडाला तीन पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर रुपये पंचवीस दराने, म्हणजे प्रत्येक मीटरला किती पंचवीस रुपये दराने ते खर्च तारेचं कुंपण करायचं आहे. तर पहा बघू आपण किती खर्च होईल ते काढू. तर चौरसाकार भूखंड आहे आणि त्याच्या भोवती एक एक जर फेरी म्हणलं तर त्याची परिमिती काढायची. मग चौरसाकार आहे, मग याची या भूखंडाची परिमिती बरोबर चार गुणिले साठ, कारण चार बाजू असतात, साई चौक चोवीस आणि वरचा शून्य तसा तसा, एवढं मीटर काय लागल, तार लागल. एक एक पदरी कुंपण करायचं. आता असे किती पदरी कुंपण करायचे, तीन पदरी, म्हणून त्याला तीन निघून यायचं. दोनशे चाळीस गुणिले तीन चोवीस त्रिक बहात्तर म्हणजे सातशे वीस मीटर एवढी तार तीन पदरी कुंपण करायचं असल्यावर लागेल. पण आपल्याला विचारलंय ते कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर पंचवीस दराने, म्हणजे एका मीटरला पंचवीस रुपये खर्च येतो, तर सातशे वीस मीटरला किती खर्च येईल? मग एका मीटरला जर पंचवीस रुपये खर्च तर सातशे वीस ला किती, म्हणून सातशे वीस गुणिले पंचवीस करू आपण. शून्य जशास तसा, पंचवीस दोन्ही पन्नासला शून्य हातचे आले पाच, पंचवीस सत्तर पावणे दोनशे आणि पाच म्हणजे एकशे ऐंशी, म्हणजे अठरा हजार रुपये खर्च येईल. पर्याय क्रमांक बी. एका काटकोन चौकोनाची परिमिती साठ सेंटीमीटर आहे, त्या काटकोन चौकोनाचे क्षेत्रफळ दोनशे सेंटीमीटर पर स्क्वेअर असेल तर त्याची लांबी व रुंदी सेंटीमीटर मध्ये काढा. पहा, परिमिती दिलेली आहे, परिमिती किती साठ आहे आणि क्षेत्रफळ दिलेले आहे दोनशे दोनशे चौरस सेंटीमीटर.
परिमिती सुद्धा सेंटीमीटर मध्येच आहे. तर पहा आपल्याला लांबी आणि रुंदी काढायला सांगितली. एक तर दोन पद्धतीने आपण करू शकतो, ह्याला पर्याय घेऊन पण करू शकतो किंवा सूत्रात मांडून. चला पर्याय घेऊन जर बघितलं तर ह्याची परिमिती साठच येते, कारण पहा ह्याची जर बेरीज केली अकरा अधिक एकोणीस यांची तीस येते, तीस गुणिले दोन केलं साठ येते. पण ह्याचा जर गुणाकार केला तर दोनशे येत नाही. याचा गुणाकार करून बघू आपण, अकरा नव्वे नव्याण्णव, हातशे आले नऊ अकरा एक, म्हणजे एक, एक स्थानी शून्य नऊ आलाय, म्हणजे याची परिमिती येत नाही, दोनशे आली पाहिजे. आता पंचवीस आणि पाच ह्याची सुद्धा परिमिती साठ येते, पण यांचं जर क्षेत्रफळ दोनशे येत नाही, पंचवीस पाच सव्वाशेच येते, हे पण पर्याय येणार नाही. आता पुढचा पर्याय बघू, सोळा आणि चौदा, ह्याची पण परिमिती साठ येते, पण ह्याचा पण गुणाकार दोनशे येत नाही, कारण आपल्याला एक स्थानावरूनच कळतं की गुणाकार बघा सोळ सोळ चौक चौसष्ट, चौसष्टला चार येईल एकक स्थानी, म्हणजे हे पण पर्याय येणार नाही. आता शेवटचा पर्याय बघू आपण, वीस आणि दहा यांची परिमिती साठ येते, पण ह्यांचा क्षेत्रफळ येते का बघू आपण, दोनशे बरोबर येते बघा, दोन शून्य आणि बे एक बे, दोनशे चौरस सेंटीमीटर. हे झालं, म्हणजे लांबी झाली वीस आणि रुंदी झाली दहा, पर्याय क्रमांक डी. चौथं उदाहरण बघा, ज्याची परिमिती अठ्ठेचाळीस आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ आहे. परिमिती दिली चौरसाची परिमिती बरोबर अठ्ठेचाळीस, मग आपल्याला त्याची बाजू काढून घेऊ आपण. परिमिती म्हणजे चार बाजूंची बेरीज अठ्ठेचाळीस आहे, मग एक बाजू काढू आपण पहिल्यांदा, एक बाजू बरोबर किंवा नुसती चौरसाची बाजू बरोबर अठ्ठेचाळीस भागिले चार, बार चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे बाजू झाली बारा. मग आपल्याला काय विचारले, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर, ही बाजू झाली बारा आणि चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू म्हणजेच बाजूचा वर्ग म्हणजेच बाराचा वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस स्क्वेअर मीटर स्क्वेअर. चला पाचवं उदाहरण बघा, एक चौरस व एक आयत यांची परिमिती समान आहे. चौरसाच्या चारी चौरसाच्या बाजूची लांबी सोळा मीटर आहे आणि आयताची लांबी अठरा मीटर आहे, तर आयताची रुंदी असेल. तर पहा काय दिलेलं आहे, चौरस आणि आयत या दोन्हीची परिमिती समान आहे. तर चौरसाची बाजू दिलेली बघा, चौरसाची बाजू किती आहे सोळा. सोळा म्हणल्यानंतर आपल्याला परिमिती काढता येते. मग चौरसाची परिमिती बरोबर चारी बाजूंची बेरीज म्हणजेच काय येणार, सोळा गुणिले चार, सोळ चौक चौसष्ट मीटर. आणि विचारले बघा आयताची तेवढीच परिमिती, म्हणजे जेवढी चौरसाची परिमिती तेवढीच आयताची परिमिती आहे. मग आयताची लांबी दिलेली आपल्याला, आयताची लांबी किती दिलेली अठरा, आपल्याला विचारले रुंदी, परिमिती किती आली पाहिजे चौसष्ट आली पाहिजे, म्हणजे ह्याची अठरा म्हणले ह्याची अठरा येणार, म्हणजे अठरा दोन्ही छत्तीस, मग चौसष्ट मधून छत्तीस वजा करून टाकू आपण, उरले आठ, अठ्ठावीस, अठ्ठावीस. आता इकडं रुंदी दोन्ही आहे, दोन रुंदीत, म्हणून ह्याला दोन्ही भागू, मग चौदा येणार रुंदी, इकडे चौदा इकडे चौदा, म्हणजे आयताची रुंदी असेल चौदा मीटर. चला सहावं उदाहरण, चौरसाची परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळा इतकी असेल तर त्याची बाजू किती असेल? क्षेत्रफळ आणि परिमिती समान असल्यानंतर बाजू किती असेल? पाच सहा बाजू जर घेतली तर त्याची परिमिती होती सहा चौक चोवीस आणि क्षेत्रफळ केलं तर साय साय छत्तीस, म्हणजे क्षेत्रफळ केलं तर साय साय छत्तीस आणि परिमिती केली चोवीस, ते येणार नाही. हेच पहा, जर परिमिती केली तर बेचौक आठ येईल आणि जर क्षेत्रफळ केलं तर बेदुनी चार, मग चारचा येऊ शकते पहा, कारण चारचा जर परिमिती केली तर चार बाजू असतात म्हणून चार गुणिले चार, चार चौक सोळा आणि क्षेत्रफळ जरी केलं तरी चार चौक सोळा, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे. एका आयताकृती जमिनीची लांबी रुंदीच्या दुप्पट आहे. आठ मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे, तर त्या भूखंडाची लांबी किती? तर पहा, अशा प्रकारे आयताकृती जमिनीचा भाग भूखंड आहे, त्याच्यामध्ये असा चौरस आकृती भाग आहे, पोहण्याचा तलाव आहे, त्या तलावाची लांबी दिलेली पहा आठ मीटर, म्हणजे बाजू दिलेली आठ मीटर. आठ मीटर म्हणल्यावर आपण काय करू, त्या तलावाचं क्षेत्रफळ काढू. तलावाचे क्षेत्रफळ बरोबर तलावाचे क्षेत्रफळ बरोबर आठ गुणिले आठ म्हणजेच आठ आठी चौसष्ट चौरस मीटर, चौरस मीटर. हा, तर आपल्याला काय विचारले पहा, त्या भूखंडाचा अष्टमांश भाग व्यापला आहे, म्हणजे ही जमीन आहे नाही पूर्ण आयताकृती, त्याचा एक अष्टमांश तलावाचं क्षेत्रफळ झालं चौसष्ट चौरस सेंटीमीटर. तर हे फक्त एक भाग आहे, एक अष्टमांश म्हणजे फक्त आठ भागापैकी फक्त एक भाग म्हणजे चौसष्ट, मग पूर्ण आठ भाग म्हणजे पूर्ण जमीन येईल, म्हणजे पूर्ण आठ भाग म्हणजे किती, म्हणजे चौसष्ट गुणिले आठ करू आपण. आठ चौक बत्तीस, सात चार तीन, आठ आठ सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि तीन एकावन्न, म्हणजे पाचशे बारा. आठ चौक बत्तीस, सात चार तीन, आठ सहा अठ्ठेचाळीस आणि तीन एकावन्न चौरस मीटर. आता याच्यामध्ये ही पूर्ण आयताचं क्षेत्रफळ झालं पाचशे बारा चौरस मीटर. आता याच्यामध्ये आपल्याला लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे. जर समजा लांबी आपण रुंदीच्या दुप्पट आहे लांबी, ही रुंदी जर एक्स धरली तर लांबी किती झाली दोन एक्स, यांचा गुणाकार म्हणजे चौरस क्षेत्रफळ किती झाले, लांबी गुणिले रुंदी म्हणजे पाचशे बारा. आता एक्स दोन एक्स चा वर्ग बरोबर पाचशे बारा, मग एक्स बरोबर दोन ने भागितला बे दोन्ही चार, एक उरला बे पंचे दहा, एक उरला बे सहा बारा, दोनशे छप्पन. एक्स वर्ग बरोबर दोनशे छप्पन्न, म्हणून एक्स बरोबर एक्स वर्ग कुणाचा आहे म्हणजे दोनशे छप्पन्न हे कुणाचा वर्ग आहे, दोनशे छप्पन्न हे सोळाचा वर्ग आहे, म्हणून एक्स बरोबर सोळा आलं. मग एक्स कशाला म्हटलं होतं आपण, एक्स हे काय रुंदी आहे, म्हणून रुंदी झाली सोळा आणि लांबी त्याच्या दुप्पट आहे, म्हणजे लांबी झाली सोळा गुणिले दोन म्हणजे बत्तीस. मग आपल्याला विचारलंय फक्त लांबी, पर्याय क्रमांक बी. चला आठवं उदाहरण बघा. एका आयताची लांबी सहा सेंटीमीटर आहे आणि त्याची परिमिती सोळा सेंटीमीटर आहे. आयताचे क्षेत्रफळ सेंटीमीटर मध्ये आहे. आयताची लांबी दिलेली आहे, लांबी किती आहे सहा सेंटीमीटर आणि परिमिती पण दिलेली, परिमिती किती आहे सोळा सेंटीमीटर. तर आपल्याला रुंदी काढावं लागेल पहिल्यांदा. लांबी आता आयत आहे, याची जर लांबी सहा आहे मग ही पण सहा झाली, बारा झाली. मग बघा सोळा मधून काय करू आपण बारा वजा करून टाकू, उरले किती चार. चार म्हणल्यानंतर त्याला दोन ने भागू, कारण दोन रुंदी असतात, म्हणल्यावर बेदोने चार म्हणजे दोन मीटर ही काय झाली, दोन सेंटीमीटर ही काय झाली तिची रुंदी झाली. आता आपल्याला काय विचारलं, क्षेत्रफळ विचारले. क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी, म्हणजे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी म्हणजेच सहा गुणिले दोन बरोबर बारा चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक डी. तार वाकवून एक आयत तयार केला आहे. या आयताची लांबी आणि रुंदी अनुक्रमे पन्नास सेंटीमीटर आणि पंचवीस सेंटीमीटर आहे. तर त्या तारेची एकूण लांबी किती? तार एक होती अशी, ती वाकवली आणि तिचा काय केला असा आयत तयार केला. हे नाही, आयताची लांबी दिली आहे पन्नास सेंटीमीटर, रुंदी किती दिली आहे पंचवीस सेंटीमीटर. तर आपल्याला विचारले त्या तारेची लांबी किती. एक पहा तार पूर्ण वाकवली आणि त्याचा आयत केलाय, म्हणजे पूर्ण तार म्हणजे ती त्याची परिमिती असणार आहे. मग आपण याची परिमिती काढून घेऊ. परिमिती म्हणजेच दोन कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर दोन, लांबी किती पन्नास अधिक पंचवीस बरोबर दोन कंस निघाला पंच्याहत्तर, म्हणजे एकशे पन्नास सेंटीमीटर एवढी त्या तारे परि आयताची परिमिती झाली. आयताची परिमिती म्हणजे त्या तारेची लांबी, कारण ती तारच वाकवून आपण काय केलेला आहे तयार केलेला आहे, म्हणजे त्या तारेची लांबी झाली एकशे पन्नास सेंटीमीटर. चला दहा पॉईंट एक मधलं दहावं गणित. एका चौरसाचे क्षेत्रफळ शंभर चौरस मीटर आहे, तर त्याची परिमिती किती आहे? एका चौरसाचं क्षेत्रफळ दिलेले पहा, चौरस शंभर चौरस मीटर. मग पहा क्षेत्रफळ दिल्यानंतर बाजू काढायची, म्हणजेच पहा क्षेत्रफळाचं सूत्र काय, चौरसाच्या क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू म्हणजे बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. मग कोणत्या बाजूचा वर्ग आहे बरं हे? दहाचा वर्ग, म्हणून त्याचा वर्ग म्हणून निघलं दहा. दहा ही काय झाली बाजू झाली, चौरसाची बाजू झाली दहा. तर त्याची परिमिती विचारली पहा, परिमिती म्हटल्यानंतर चार गुणिले बाजू करावं लागेल. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, बाजू किती आलेली आहे दहा, मग चार गुणिले दहा बरोबर चाळीस मीटर. पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर. चला पुढील आकृतीमध्ये जाजमाची परिमिती किती? तर पहा याच्यामध्ये आकृती दिलेली आहे, त्याची परिमिती विचारलेली आहे. तर याच्यामध्ये खालची बाजू दिलेली आहे ती पाच पाच मीटर दिलेली आहे, ही इथून एक मीटर दिलाय, इकडची तीन मीटर दिली, इथून इथपर्यंत दोन मीटर दिलेली आहे. तर आपण काय करू, याची परिमिती काढायची आपल्याला. मग आपण काय करू, ही एक मीटर आहे म्हणजे इकडे सुद्धा एक मीटर राहणार आहे, कारण हे आयत आहे, आयतामध्ये समोरासमोरच्या बाजू समान असतात. मग दोन आणि ही किती झाली, इकडची तीन झाली, ऍडिशन केली तर ही तीन झाली. आता इकडे पहा वरची किती आहे, तीन आहे, ही तीन म्हणल्यावर इथून इथपर्यंत तीन येणार आहे. मग इकडे तर पाच आहे म्हणजे हा भाग राहिला, इथं दोन आहे, इथं दोन म्हणजे वरी सुद्धा दोन येणार आहे. आता बघा लक्षात आलं पाहिजे, ही दोन आहे म्हणून इकडं सुद्धा दोन. आता आपण परिमिती काढू पहा, ही पूर्ण इकडे तीन, तीन आणि पाच आठ, आठ आणि एक नऊ, दहा अकरा बारा तेरा, तेरा तेरा आणि तीन सोळा, सोळा. आता इथं सोळा पर्याय दोन आहेत बघा, इथं आहे सोळा मीटर आणि इथं सोळा चौरस मीटर दुसऱ्या पर्यायामध्ये. पण आपल्याला इथं परिमिती विचारली, परिमिती म्हणल्यानंतर चौरस मीटर नसतं एकक, त्याला क्षेत्रफळाला चौरस मीटर एकक असतं, म्हणून सोळा मीटर पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर असणार. स्वाध्याय दहा पॉईंट एक मधलं हे शेवटचं उदाहरण आहे बारावं. सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ आहे. आता या आकृती दिलेली आहे समांतरभुज, त्याच्या त्या आकृतीचं आपल्याला काय करायचं, क्षेत्रफळ काढायचे. तर एक पहा त्याचे तीन भाग केले, तीन आकृत्या केल्या, तर तीन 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 आकृतीचे क्षेत्रफळ अगोदर काढून घेऊ आणि नंतर तिन्हीची बेरीज करू. तर पहिला मधला चौरस तयार झालेला बघा, मग चौरसाचं क्षेत्रफळ काढू आपण. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बारा गुणिले बारा म्हणजे बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस चौरस सेंटीमीटर. आता हे चौरसाचं झालं. आता ह्या त्रिकोणाचं काढू आपण क्षेत्रफळ, ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ. आता त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक नंबरचं नाव देऊ, ह्याला दोन नंबरचं नाव देऊ. तर आता अगोदर पहिल्यांदा एक नंबरचं काढू आपण. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. आता पाया बघा, एक छेद दोन गुणिले पाया किती ह्याचा चार आहे, एक छेद दोन गुणिले पाया चार आहे. उंची किती पहा, ह्या चौरसाची बाजू बारा आहे म्हणजे ह्याची सुद्धा उंची किती झाली बारा, बेदुने चार, बारा दुने चोवीस चौरस सेंटीमीटर. हे झालं पहिल्या त्रिकोणाचं. आता दुसऱ्या त्रिकोणाचं काढू आपण क्षेत्रफळ या. आता दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. आता एक छेद दोन, पाया किती? पायाचा चार आहे, म्हणजे एक छेद दोन गुणिले चार गुणिले उंची किती? पाय ही उंची त्याची, उंची म्हणजे चौरस, चौरसाची बाजू म्हणजे बाराचे पाय बारा, बे दोन चार, बारा दोन्ही चोवीस, याचं सुद्धा चोवीस चौरस सेंटीमीटर हे याचं क्षेत्रफळ आलं. आता तिन्ही आकृतींची बेरीज करू आपण. चौरसाचं क्षेत्रफळ किती आलं होतं? एकशे चव्वेचाळीस प्लस पहिल्या त्रिकोणाचं चोवीस, दुसऱ्या त्रिकोणाचं चोवीस, चार त्रिक आठ, चार दोन आठ, चार त्रिक बारा, दोनाचा हातच्याला एक, नऊ, एकशे ब्याण्णव चौरस सेंटीमीटर. तर क्रमांक तीन हे ह्याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर आहे, एकशे ब्याण्णव चौरस सेंटीमीटर. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर प्रत्येक गणित तुम्हाला समजलंच असेल. व्हिडिओमधील गणिताची प्रत्येक गणिताची पद्धत वेगळी आहे, प्रत्येक गणित समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येक गणित काळजीपूर्वक पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर कोणी सबस्क्राईब लाईक करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.